वेस्ट इंडिजच्या भूमीवर 29 जून 2024 रोजी भारतीय क्रिकेट संघाने इतिहास रचला. एका दशकापासून ICC trophy जिंकण्यासाठी टीम इंडियाची सुरू असलेली धडपड अखेर संपली. T20 विश्वचषक 2024च्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 7 धावांनी पराभूत करत भारतीय संघाने दुसऱ्यांदा T20 विश्वचषक ट्रॉफी जिंकली. 2007 नंतर तब्बल 17 वर्षांनी भारताने T20 world cup ट्रॉफीवर आपले नाव कोरले. विश्वचषक जिंकून 5 दिवस उलटले, पण भारतीयांचे सेलिब्रेशन मात्र अजून संपलेले नाही. काल मुंबईत टीम इंडियाची भव्य दिव्य विजयी परेड काढण्यात आली. परेडनंतर वानखेडे स्टेडियममध्ये आयोजित कार्यक्रमात 125 कोटींचे बक्षीस देऊन भारतीय संघाला गौरवण्यात आले. यानंतर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही इंडियन क्रिकेटर्ससाठी बक्षीस देऊन त्यांचा गौरव केला. टीम इंडियाच्या विजयी संघाचा भाग असलेल्या 4 महाराष्ट्रीयन खेळाडूंना ही बक्षिसाची रक्कम देण्यात आली. कॅप्टन रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, ShivamDube आणि यशस्वी जयस्वाल या 4 खेळाडूंना राज्य शासनाकडून प्रत्येकी 1 कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात आलंय. पण शिंदे सरकारकडे क्रिकेटपटूंना देण्यासाठी पैसे आहेत, मात्र अहोरात्र शेतात झटणारा शेतकरी राजासाठी त्यांच्या पिटाऱ्यात काहीच नाही का, असा सवाल आता उपस्थित होऊ लागला आहे. राज्यातील बळीराजाची अवस्था आपल्यापासून लपून नाही. सध्या राज्यातील शेतकरी खूप काही भोगत आहे. पिकाला चांगला भाव मिळत नाही. वारंवार नैसर्गिक आपत्तींना त्यांना तोंड द्यावं लागते. कर्जमुक्ती मिळत नाही, दुधाला भाव मिळत नाही, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, हे सर्वश्रुत आहे. शेतीबाबतच्या धोरणामुळे तसेच काही सरकारी निर्णयांमुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा बोजा वाढतोय. परिणामी निराश झालेला बळीराजा जीव संपवण्याचं टोकाचं पाऊल उचलताना दिसतोय. परंतु शेतकऱ्यांच्या या गंभीर प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारकडे वेळ नाही असे चित्र आहे. नुकतेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी सरकारनं शेतकऱ्याला कर्जमुक्ती करून त्याचा सातबारा कोरा करावा अशी मागणी करणारे एक पत्र राष्ट्रपतींना लिहिले. या पत्रात राजू शेट्टींनी शेतकऱ्यांच्या अनेक समस्या अधोरेखित केल्या आहेत. सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातल्याने कांद्याचे दर पडले आणि कांदा उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झालाय. बाहेरच्या देशातून सोयाबीन, पेंड व पाम तेल आयात केल्याने सोयाबीनचे दर पडले. सोयाबीन उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झालाय. दूध पावडर आयात केल्याने दुधाचे भाव कमी झाले. सरकार मका आयात करू लागल्याने मक्याचे दर ढासळले.
यामुळं मका उत्पादक शेतकरीही कर्जबाजारी झालाय. साखर निर्यातीवर बंदी घातल्याने प्रति टनास 800 रुपयाचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा तोटा झालाय. यामुळेच शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा बोजा वाढू लागला आहे, असे राजू शेट्टींनी पत्रात लिहिलंय. मात्र सरकारने हे मुद्दे फार गांभीर्याने घेतले आहेत असे दिसत नाही. यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सातत्याने पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे, त्यामुळे पीक विम्याचे धोरण बदलून शेतकरी हिताचे बनवा अशी मागणी राज्य सरकारकडे करत आहेत. पण सरकार ऐकायला तयार नाही. परिणामी महाराष्ट्रात रोज 4 शेतकरी आत्महत्या होत आहेत. अधिवेशन काळातही या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. म्हणून शेतकऱ्याला आधार देण्यासाठी सरसकट कर्ज माफी जाहीर करावी अशी मागणीही काँग्रेस पक्षाने केली आहे. पण राज्य शासनाकडून कोणत्याही हालचाली अद्याप दिसत नाहीत. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विश्वचषक जिंकणाऱ्या खेळाडूंचा सन्मान केला, याचं कौतुक आहेच. पण खेळाडूंना देण्यासाठी तुमच्या पिटाऱ्यात कोट्यवधी रुपये आहेत, तर मग जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजासाठी तुमच्या पिटाऱ्यात काहीच नाही का, असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.